गडचिरोली जिल्ह्यामध्ये धक्कादायक घटना घडलेली आहे. हृदय पिळवटून टाकणारी घटना पाहिल्यानंतर डोळ्यात पाणी आल्याशिवाय नक्की राहत नाही. तापाच्या उपचारासाठी आजारी पडलेल्या लहान चिमुकल्यांना रुग्णालयात न नेता थेट पुजाऱ्यांकडे नेण्यात आलं. परिणामी उपचारात हयगय झाल्याने दो दोन्ही भावंडांनी आपला जीव गमावला. या भागात रस्त्यांची स्थिती बिकट आहे. शववाहिका पोचत नसल्याने पालक दोन्ही मृतदेह खांद्यावर टाकून पंधरा किलोमीटर चालत त्यांच्या गावाला पोहोचले. हा व्हिडिओ viral झाल्यानंतर जिल्ह्यामध्ये संताप व्यक्त होत आहे. चार सप्टेंबरला रमेश वेलादी यांच्या बाजीरावला अवघ्या सहा वर्षाचा हा चिमुकला, त्याला ताप आला. पाठोपाठ साडेतीन वर्षाचा भाऊ देखील आजारी पडला. आई वडिलांनी त्यांना पत्तीगाव परिसरात एका पुजाऱ्याकडे नेले. तेथे त्यांना जडीबुटी देण्यात आली. मात्र काही वेळातच दोघांची देखील प्रकृती अधिक खालावली. आधी बाजीरावचा मृत्यू झाला, त्यानंतर दुपारी दिनेशनेही आपले प्राण सोडले. मात्र अंतिम उपाय म्हणून पालकांनी नाले चिखल तुडवत दोघांना जवळच्या जिमलगट्टा आरोग्य केंद्रात नेलं. मात्र डॉक्टरांनी तिथे त्यांना मृत घोषित केलं. आरोग्य केंद्रात रुग्णवाहिका नव्हती, त्यामुळे डॉक्टरांनी देचलीपेटाहून रुग्णवाहिका बोलावण्याची तयारी केली. पण दोन्ही मुले गमावलेल्या वेलादी दाम्पत्याने सैरभैर होत दोन्ही शव खांद्यावर घेऊन पत्तीगावची वाट धरली. प्राथमिक आरोग्य केंद्रातून परत पत्तीगावला जाण्यासाठी पक्का रस्ता नाही, त्यामुळे दोन्ही मुलांचे शव खांद्यावर घेऊन आई आणि वडील नाल्याच्या पाण्यातून व चिखलातून वाट काढण्याची त्यांच्यावर वेळ आली. याच अवस्थेत ते पत्तीगावला पोहोचले. या घटनेने गडचिरोली जिल्ह्यातील बेपत्ता आरोग्य सेवा, कमकुवत दळणवळण व्यवस्था आणि मूलभूत सोयींची वणवा पुन्हा एकदा पुढे आलेली आहे. या घटनेने परिसरात देखील हळहळ व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर अजून देखील काही भागात अंधश्रद्धेवर विश्वास ठेवला जात आहे. हे विचित्र आणि खूप अस्वस्थ करणार आहे. दोन भावंडांना गमावल्याची ही हृदयद्रावक घटना सोशल मीडियावरती प्रचंड अशी viral झाली आणि सोशल मीडियातून देखील संताप व्यक्त केला जात आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या S S marathi news या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील.